आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Malegaon शहराजवळ मुंबई-आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवरील कांकरिया शोरूम समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर रात्रीच्या सुमारास अज्ञात सहा जणांनी दोन दुचाकीवर हत्यारासह येत एका व्यापाऱ्याला पंचवीस लाखाला लुटल्याची एक खळबळजनक घटना घडली. मालेगाव येथील व्यापारी मनोज चांदमल मुथ्था वय त्रेचाळीस हे संकेत ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत. त्यांचे टेहरी आर टी ओ ऑफिसजवळ संकेत किराणा दुकान आहे. ते रात्रीच्या दरम्यान आपल्या दुकानातील सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार करून रोख रक्कम व खरेदी विक्री रजिस्टर असे त्यांची चारचाकी वाहन मारुती सुझुकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एस चौसष्ट अठ्ठेचाळीसने घरी ज- घेऊन जात असताना मालेगाव शहराजवळ मुंबई-आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडजवळील कांकरिया शोरूमच्या समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर स्पीड ब्रेकरजवळ त्यांनी त्याची गाडी हळू केली असता मागून एका दुचाकीवरून धारदार हत्यारासह अज्ञात साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील तीन जण येऊन तू आम्हाला कट मारला अशी कुरापत काढत त्यांना शिवीगाळ केली. त्याचवेळी मागून एका दुचाकीवर धारदार हत्यारासह आणखी अज्ञात तरुण साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील येऊन त्यांनी त्यांच्या गाडीची मागची काच फोडून गाडीतून दोन पैशांनी भरलेल्या थैल्या काढल्या. गाडीची चाळी चावी काढून त्यांनी पोराबा केला. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी मालेगाव पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले होते. स्थानिक व्यापारी नागरिकांनीही मोठी गर्दी केली. यावेळी या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
इथं आलं असं कोपऱ्यावर, इथं गाडी हळू झाली ना, ते बोलले का म्हणे कट मारला. दोन जण आले, मग गेलं, मग कट कुठं मारला भाऊ? मग गाडी हळू केली, हळू केली त्यांनी लगेच गाडी हळू केलीच केली गाडी, लगेच कोयते ते केले म्हणे कट मारला. मागून दोन जण आले, मग मागून आले लगेच त्यांनी म- काचा फोडायचं आणि मागून लगेच थैल्या काढल्या गाडीतून, दोन थैल्या त्या त्या काढल्या आणि लगेच पुढची काच हे करून गाडीची चावी काढली आणि लगेच निघून गेले. आणि आम्ही पाऊस आम्ही खाली उतरलो, मग आमच्या ध्यानात आलं की हे असे होते बाई, आपण कटबीट काही मारला नव्हता, पण ते कटचं त्यांनी सांगून आम्हाला तसं ते हे केलं. सहा जण होते, दोन मोटरसायकल होत्या. तर म्हणजे असं कॅश मोजेल तर नव्हती, पण तरी समजा साधारणच्या आमच्या भरण्याच्या हिशोबाने प- तेवीस ते पंचवीस लाखच्या आसपास रुपये होते.
एकेपी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.